Good morning. आज दुसरा व्लॉग. नमस्कार. आज थोडा लेट झाला मला उठायला. मग मी पहिला फटफट फ्रेश झालो, मीटिंग घेतल्या आणि मग आत्ता बोललो चला व्लॉगिंग सुरू करूया. आता मी नाश्ता केला आहे. सो नाश्त्याला आहे पीनट बटर, खजूर आणि वॉलनट्स, बदाम आणि कॉफी. सो बेसिकली मी पीनट बटर आणि त्याच्यावर थोडं मध लावतो. मस्त एकदम सॅच्युरेटेड फॅट. सकाळी सकाळी हे दोन ब्रेड आहेत, पण एक ब्रेड Bhakti खाणार, एक ब्रेड मी खाणार आहे. तर आता पटकन खाऊन घेतो आणि मग नंतर दुसऱ्या मीटिंगला जातो.
Good morning, welcome back to our channel. So आज मी पण घरी आहे, सो तुम्हाला मी दिसेन आज ह्या व्लॉगमध्ये. आम्ही दिवसभर काय काय करणार आहोत ते सगळं तुम्हाला दाखवू. माझं पण आज वर्क फ्रॉम होम आहे. आमचा जस्ट ब्रेकफास्ट झाला आहे, Sanketनी तुम्हाला दाखवलंच असेल. आणि आता मी कॉफी युजली स्लो पिते, तो आता काम करता करता मी कॉफी पिणार आहे. आणि तुम्हाला लंच ब्रेकमध्ये मोस्टली भेटू आम्ही. आता getting back to work, so see you later.
आता खाली चाललो आहे मी, कारण की हे आहे Bhaktiचा उपवास आहे. तर मग आता टोमॅटो आणि लसूण आणायचे संध्याकाळच्या जेवणाला. आता खाली जातो. टेम्परेचर पण खूप थंड आहे, बर्फ पडतोय. तर तुम्हाला बाहेरचं मी टेम्परेचर आणि सगळं दाखवतो. सॉलिड बर्फ पडलाय, एकदम थंडी आहे. इकडे तिकडे बघून जाऊया. Canadaमध्ये एक चांगलं असतं, जर सिग्नल नसेल तर फर्स्ट प्रायोरिटी माणसाला असते. तर इकडे बघायचं आणि चालायला जायचं. गाड्या तुमच्यासाठी थांबणार जर सिग्नल नसेल तर. एखाद्या चौकात बघा ही गाडी कशी थांबली आणि मग स्लो. पण जर सिग्नल असेल तर मग ते दाखवतात की थांबा, चाला. थंडी सॉलिड आहे. आता हळूहळू चालूया, बघूया. हे इकडे इंडोर प्लांट्सचं दुकान, हे सगळं इंडोर प्लांट्सचं दुकान आहे. हे बघा, एवढा बर्फ पडला आहे तरी पण गाड्या, लोक सगळे, कारण की इथे बर्फ असतोच 6 महिने, तर लोकांनी त्याला आपल्या जीवनाचाच एक भाग बनवलं आहे. त्यामुळे कितीही बर्फ असू दे, लोक आपलं रुटीन नेहमीप्रमाणे चालू असतं. जसं आपलं मुंबईमध्ये पण पाऊस असला तरी कसं रुटीन काही चेंज होत नाही जास्त, सेम वे. इथे एक गोष्ट चांगली आहे की इथे सारख्या अशा रेग्युलर इंटरवलला गाड्या येतात आणि ॲटलिस्ट फुटपाथवरचा बर्फ काढून टाकतात. उत्साह बघा, एवढ्या बर्फात पण हा माणूस धावतोय.
हेल्थला वेगळीच प्रायोरिटी आहे इकडे. पण खूप खूप मोटिवेटिंग असतं की हे लोक बघून मला पण वाटतं की चला एक्सरसाइज राहायला पाहिजे, आता इथे राहतो तर थोडं फिट राहायला पाहिजे शारीरिकदृष्ट्या. हां, तर मी सांगत होतो की इकडे असं असं साईडला बर्फ काढून ठेवतात आणि अशा गव्हर्नमेंटच्या गाड्या अशा फिरतात अराउंड 1 तासात 1.5 तासाने आणि जमलेला बर्फ असा साईडला काढून ठेवतात, तर त्यामुळे ॲटलिस्ट तुम्हाला वॉक करता येतो. नमस्कार, आज एक दिवसाने करतोय व्लॉगिंग. काल विचार केला की बरोबर दिसतंय का मी, मला कळत नाही आहे. ओके, तर दररोज माझी लाईफ ॲक्च्युली आता मी ऑफिसमध्ये जात नाही आहे, वर्क फ्रॉम होम आहे, तर दररोज तेच तेच काय दाखवायचं. 9 to 5मध्ये मी ब्रेक घेतला, नाश्ता केला, ब्रेक घेतला, लंच केला. तर मग विचार केला की आता तरी नाही, पण जेव्हा मी आता थोडी थंडी कमी झाली की जेव्हा बाहेर जायचा प्रयत्न करेन तेव्हा मी तुम्हाला जास्त गोष्टी दाखवेन बाहेरच्या, की बरेच बरेच गोष्टी लाईक म्हणजे मी मॉन्ट्रियलला राहतो कॅनडामध्ये, तर मॉन्ट्रियलला ग्रॉसरी कशी आहे, फिरतात कसे, लोकल ट्रान्सपोर्ट कसं आहे, इकडे वॉलमार्ट आहे, प्रोविगो आहे, कॉस्को आहे, तर तिकडचे रेट काय आहेत डेफिनेटली कॅनेडियन डॉलर्समध्ये, काय डिस्काउंट्स असतात आणि इथे कोणते ॲप्स आहेत जे तुम्ही ग्रोसरीसाठी बघू शकता. तिथे तुम्हाला आधीच 2 दिवस आधीच डिस्काउंट येतात आणि मग अकॉर्डिंगली तुम्ही प्लॅन करून you can save मनी. तर ते बऱ्याच गोष्टी तुम्हाला दाखवेन हळूहळू, पण आता मी थोडी थंडी कमी झाली की बाहेर जाईन आणि मग दाखवीन तुम्हाला. नमस्कार, आज तिसरा दिवस. मी व्लॉग असा कंटिन्यू करतोय थोडा थोडा आणि मग सगळं एकदम मर्ज करून तुम्हाला दाखवीन. तर आज स्पेशल असं आहे की आज एक गिफ्ट बॉक्स आला आहे, तर तो आता मी गिफ्ट बॉक्स अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. हा माझा फर्स्ट अनबॉक्सिंग असेल, तर माहीत नाही कशी होते, तर दाखवतो तुम्हाला. ओके, सो अनबॉक्सिंग करूया, बघूया काय आहे. बॉक्स तर खूप चांगला वाटतो एकदम, हा यूज करू शकतो काहीतरी ठेवायला वगैरे. कधी एका हाताने अनबॉक्सिंग नाही केलं आहे ना, तर थोडं डिफिकल्ट जातं आहे. Okay, let's open. एवढं चांगलं केलं की फाडावंसं पण नाही वाटत आहे. तर हे बघा, या 3 वस्तू आहेत. एक मग आहे चहा पिण्यासाठी, चहा किंवा कॉफी, आणि इथे काहीतरी प्रीमियम ग्रीन टी आहे. बरं झालं, वजनच कमी करायचं होतं. आणि इकडे आहे बॉ क्रेपिटॉन एब्रे सेंटेड आहे काहीतरी. सो बेसिकली माहीत नाही मी आधी मेन्शन केलं आहे की नाही, पण इकडे जनरली अर्ध्या गोष्टी फ्रेंचमध्ये असतात मॉन्ट्रियलला. तर मग आणि आम्ही पण शिकतोय, आम्हाला थोडं थोडं येतं. पण हे बघा असं हे आहे.
सो आज शनिवार आहे इकडे आणि शनिवारी जनरली आम्ही इकडे क्रिकेट खेळायला जातो. बर्फ आहे त्यामुळे इंडोर सेशन्स असतात आणि त्याच्यानंतर आउटडोअर सेशन होतील. पण आज हा व्लॉग असा आहे की आज मी क्रिकेट खेळणार नाही आहे, बट आज आमची रिक्रुटमेंट आहे. सो नवीन प्लेयर्स आले आहेत, तर त्यांचे ट्रायल्स आहेत, त्यांचे सिलेक्शन आहे आणि मी a part of selection committee आहे. तर मी तुम्हाला घेऊन जातो कसे इकडे नेट सेशन्स असतात आणि हा केवढा बर्फ आहे बाहेर, हे सगळं दाखवतो तुम्हाला घेऊन जाऊ. हा बघा किती जास्त बर्फ आहे आणि समोर माझी गाडी आहे, माझ्या मित्राची गाडी आहे. आज फक्त नवीन प्लेअरचं सिलेक्शन आहे, तर तुम्हाला नेट दाखवतो.